स्टेपिंग स्टोन प्री स्कूल येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. विजापूर रोड परिसरातील यामिनी नगर येथे असलेले स्टेपिंग स्टोन प्री स्कूल यांच्या वतीने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्राध्यापक एम. आर. कांबळे सर तसेच संस्थेचे अध्यक्ष महादेवजी ठोंबरे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रथम विद्यार्थ्यांचे मनोगत झाले. यामध्ये इंग्रजी, मराठी, हिंदी अशा विविध भाषांमध्ये चिमुकल्यांनी भाषणे केली. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमात देशभक्तीपर समूह देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर करण्यात आले. विविध स्पर्धामधील विजेत्यांचे मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यासाठी याप्रसंगी प्रमुख अतिथी आंबेडकरी चळवळीचे नेते प्राध्यापक एम. आर. कांबळे सरांनी पालकांना जागृत राहून मुलांना एक जबाबदार आदर्श नागरिक बनवण्यासाठी प्रयत्न करण्यास सांगितले, तरच आपला देश जगात आदर्श राहील असे सांगितले. संस्थेचे अध्यक्ष महादेवजी ठोंबरे सर यांनी स्कूलची माहिती सांगताना एक संस्कारक्षम पिढी घडवण्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून शाळेचे स्थापना केल्याचे सांगितले. स्कूलच्या प्रिन्सिपल सविता मिलिंद ठोंबरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मी टीचर यांनी केले, तसेच कार्यक्रमाची यादी वाचन शेख जमीला टीचर यांनी केले. वर्षा टीचर यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी सिव्हिल हॉस्पिटलचे सीपीओ ब्रह्मदेव श्रीमंगले सर, परिसरातील व्यापारी मलिकजी शिंदे, करमाळा प्रथमोपचार केंद्राचे कपिल भालेराव, समाजसेवक दीपक गायगवळी, कृष्णाताई बिरादार, संस्थेचे सचिव मिलिंद ठोंबरे सर हे सर्व उपस्थित होते.
78 Republic Day. That I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of India. Your culture came to respect of this change that we get democratic country.
I'm so happy. I'm so happy. Sing with me. Jump, jump, jump around. Jump, jump, jump around. Touch the sky and touch the ground. Touch the sky and touch the ground. Shake.
Everyone, my name is Vedant Londe. My school name is Stepping Stone English Medium School. सूर्याच्या सोनेरी किरणांची उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय मुख्य अतिथी, मान्यवर, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा हा मंगल दिवस आपल्यासाठी खूप खास आहे, कारण आजचा हा मंगल दिवस प्रजासत्ताक दिन आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताने संविधान अंमलात आणले आणि आपला देश एक खरेखुरे लोकशाही प्रजासत्ताक बनला. आपले संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय या मूल्यांवर आधारलेले
Name is Prati Bairamangi. Today is 26 January, Republic Day. Republic Day is a national festival of our country. I love my country.